आणि मित्रांनो, आपण चाललो होतो पूर्णगडसाठी, आणखी आपल्याला मध्येच लागलेलं आहे kasheli beach. जाऊन पटकन तिकडचा एखादा दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद करूया आणि मग इकडून निघूया. काहीच सांगता येत नाही मित्रांनो, जाते वेळी कुठला पॉइंट तुम्हाला भेटेल. मालवण एक असं ठिकाण आहे, ratnagiri एक असं ठिकाण आहे, तुम्ही ज्या पॉइंटला जायला आहे त्या पॉइंटला तुम्ही पोहोचेपर्यंत कितीतरी असे पॉइंट्स आहेत जे तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही ते पॉइंट केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही, असे असे काही पॉइंट्स आहेत. तशापैकीच एक पॉइंट आहे तो म्हणजे kasheli beach. लास्ट व्हिडिओमध्ये आपण kasheli beach हा केला होता आणि त्याचा व्हिडिओ तर संपूर्ण व्हिडिओ आहेच आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत कशेळी बीच वरती. आणखी कशेळी बीचसाठी ज्या वेळेला बीच लागणार आहे त्याच्या म्हणजे एंट्रन्स होतो त्याच्या पहिलाच तुम्हाला एक्झॅक्ट समोर, अ, निळासार समुद्र दिसेल आणि त्याचं दृश्य हे बघा. मित्रांनो, पहिल्यापासूनच मला अशा ठिकाणी फिरायची खूप इच्छा आणि ती इच्छा अशी आहे की जोपर्यंत हातापायामध्ये ताकद आहे तोपर्यंत ती इच्छा काय मरणार नाही आणि नंतरही मरणार नाही. तर जितकं होईल तितकं आपल्याला फिरून घ्यायचं आहे. चला तर जाऊया मेन पॉईंटला. तर मित्रांनो, हाच तो kasheli beach. तर मित्रांनो, वरून खालती उतरण्यासाठी खूप सुंदर अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि इकडे येऊन तुम्ही मस्त असं ह्या ठिकाणी थांबून फोटोशूट वगैरे करू शकता, व्हिडिओ शूट करू शकता. कनकादित्य देवाची जी मूर्ती गावलेली आहे तर ती त्या ठिकाणी गावलेली आहे. आणखी तुम्हाला जाण्यासाठी तिकडून एक वेगळा रस्ता आहे, म्हणजे हा पॉईंट एक वेगळा आहे आणि तिकडून खाली समुद्राच्या किनारी जाऊ शकता आणि इकडून तुम्ही वरून आनंद घेऊ शकता. तर हे अशा प्रकारे आहे.